महाविकास आघाडीच्या सरकारने नागरिकांना मोठ्या रकमांचे वीज बिल पाठवून शॉक दिला आहे. या समस्येवर लवकरात लवकर तोडगा न निघाल्यास मनसेच्या वतीने आंदोलन करण्याचा इशारा मनसेने दिला आहे. याविषयी जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांना निवेदन देण्यात आले. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या सहीने हे निवेदन राज्यातील प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. यावेळी ॲडव्होकेट जयप्रकाश बाविस्कर, ॲडव्होकेट जमील देशपांडे, तालुकाध्यक्ष मुकुंदा रोटे, आशिष सपकाळे, अशोक पाटील, पंकज चौधरी, योगेश पाटील, राजेंद्र निकम उपस्थित होते.
मुळे आधीच सगळे नागरिक अत्यंत त्रस्त आहेत, भीतीग्रस्त आहेत. संपूर्ण कामधंदे मार्चपासून बंद झालेले आहेत, त्याच्यामुळे आर्थिक संकटात देखील आहे. आणि अशा या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारच्या वीज खात्याने संपूर्ण घराघरामध्ये आणि उद्योगधंद्यांमध्ये इतके अवास्तव बिलं दिलेली आहेत की ती बिलं भरू शकत नाही आहे. आणि म्हणून ही वीज बिलं रद्द करावी, वाढीव वीज बिल रद्द करावे या मागणीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सन्माननीय संस्थापक अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रात आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चे काढले जात आहेत. त्याचप्रमाणे त्या आदेशानुसार आज या ठिकाणी.
सर्व महाराष्ट्र सैनिक जोपर्यंत वीज बिल माफ होत नाही तोपर्यंत आमचा संघर्ष आणि आमचा जो लढा आहे हा कायम सुरू राहणार आहे. आणि महाराष्ट्रातील संपूर्ण जनतेला माझं एक असं या तुमच्या माध्यमातून सांगणं आहे की जर तुमच्याकडे कोणी जर समजा वीज काटण्यासाठी येत असेल तर तुम्ही तात्काळ आमच्या महाराष्ट्र सैनिकाशी संपर्क साधा. जर तो इकडे वीज काटायला येत असेल तर त्याला शॉक लावण्याचं काम आमचा महाराष्ट्र सैनिक अख्ख्या महाराष्ट्रामध्ये करेल.
आज काय केलेलं आहे तुम्ही नेमकं?
आज या ठिकाणी आम्ही निवेदन देणार आहोत जिल्हाधिकारी साहेबांना, आमचे माजी आमदार जयप्रकाशजी बाविस्कर यांच्या नेतृत्वा नेतृत्वाखाली आणि ॲडव्होकेट जय आमचे जमीलभाई देशपांडे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी आज निवेदन देतोय. जर निवेदनाने जर सरकार ठिकाणावर येत नसेल तर यापेक्षा यापेक्षाही मोठं तीव्र आंदोलन यापुढे घेण्यात येणार आहे.